तत्कालीन अधीक्षक अभियंत्यासह कुटुंबियांवर अडीच कोटींच्या बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी गुन्हा. कामावर असताना दोन कोटी चौपन्न लाख अठरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता संपादित केल्याप्रकरणी भीमा कालवा मंडळ सोलापूर वर्ग एकचे तत्कालीन अधीक्षक व त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अँटी करप्शन विभागाने ही कारवाई केली. राजकुमार जनार्दन कांबळे, वय एकोणसाठ, राहणार शाकुंतल निवास, कोणार्क नगर, विजापूर रोड, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्यांचे नाव आहे. सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद ते मार्च दोन हजार अठरा या दरम्यान राजकुमार कांबळे यांनी भ्रष्ट मार्गाने त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांच्या नावे संपादित केलेली अपसंपदा आहे. लोकसेवक राजकुमार कांबळे यांनी भ्रष्ट मार्गाने त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे ज्ञात उत्पन्नाशी एकत्रित एकत्रित टक्केवारी काढली असता ती सत्तावन्न पॉईंट अठरा टक्के अपसंपदा होते. कांबळे यांनी संपादित केलेली मालमत्ता ही अपसंपदा आहे हे माहीत असतानाही त्यांच्या कुटुंबियांनी सदर अपसंपदा स्वतःच्या कब्जात बाळगली. राजकुमार कांबळे यांना भ्रष्ट मार्गाने अपसंपदा संपादित करण्यास अपप्रेरणा व सहाय्य केले असल्याने त्यांच्या कुटुंबियांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम तेरा एक ई सह तेरा दोन तसेच सुधारित भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन दोन हजार अठराचे कलम तेरा एक ब सह तेरा दोन सह भादवी कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे.